ची पत्रकार परिषद घेण्यामागचा उद्देश असा आहे की तुळजाभवानी विकास आराखड्याच्या बाबतीत मागच्या काही दिवसात आपण बघतोय की महाविकास आघाडी कधी महायुतीमध्ये कधी महाविकास आघाडीमध्ये, म्हणजे तेच कन्फ्यूज आहेत नेमकं कोण हे करतंय. पण महाविकास आघाडी जाणीवपूर्वक महाविकास आघाडीतले काही विरोधक असं त्यांचं मत आलं. तर मला एवढंच सांगायचं की तुळजापूरच्या विकास आराखड्याच्या बाबतीत सर्वप्रथम आम्ही या राज्य सरकारचं, या राज्यातल्या जनतेच्या एक एक पैसा टॅक्समधून जो जमा झाला आहे त्यातून जो विकास आराखडा निधी मंजूर केला आहे त्याबद्दल सरकारचं आम्ही अभिनंदनच करतो. तुळजापूर विकास आराखड्याच्या बाबतीत ह्याला विरोध आमचा कुणाचाही नाही. फक्त आमचं एवढंच म्हणणं आहे की हा विकास होताना तिथले स्थानिक पुजारी, स्थानिक नागरिक, स्थानिक व्यापारी आणि भक्ताच्या भावनेचा विचार करून हा विकास व्हावा. आणि त्या ठिकाणी जर त्यांचं कोणीच ऐकत नसेल तर ती काही लोक समजा लोकप्रतिनिधी म्हणून आमच्याकडे येत असतील तर मग त्यांची बाजू मांडणं हे चुकीचं आहे का? आणि आजपर्यंत तुळजापूरचा जो विकास झाला म्हणजे मागच्या काही वर्षात साहेबराव बाबा हंगरगेकर हे 10 वर्ष आमदार होते, ते स्वतः पुजारी होते. माणिकराव दादा खपले हे 15 वर्ष आमदार होते, स्वतः पुजारी होते. जो विकास झाला त्या बाबतीत तुळजाभवानी ट्रस्ट म्हणजे एक एक पैसा गोळा करून जो भाविकांनी टाकलेला त्या दानपेटीतला पैसा असेल किंवा त्याचे उत्पन्न आहे त्यातून जो पैसा झाला होता, म्हणजे जे पैसा गोळा झाला होता त्याला कुठेही आजपर्यंत हात लावला गेला नाही. तो पैसा तसाच तुळजापूरसाठी मंदिरासाठी ठेवला होता. आजपर्यंतचा विकास विलासराव देशमुख साहेबांनी प्राधिकरणाच्या माध्यमातून माननीय चव्हाण साहेबांनी प्राधिकरणाचे पैसे आणले, यात्रा अनुदान चालू केलं, पण मंदिराच्या पैशाला आजपर्यंत कुठेही हात लावला. पहिल्यांदाच कुठेतरी मंदिराच्या पैशाला त्या ठिकाणी मंदिराच्या पैशातून विकास म्हणजे विकासाची कामं केली जात आहेत. आणि यात बदनामीचं महाविकास आघाडीने बदनामी काय केली, आता शिखराच्या बाबतीत किंवा शिखर उतरवायचं किंवा त्याचं कळसाच्या बाबतीत जे काय ते महाविकास आघाडीतलं कोणच कधी बोललं नव्हतं, आमच्यापैकी तरी कुणी बोललेलं नव्हतं. तर मग ह्या बाबतीत कोण बोललं होतं हे खासदार साहेब आपल्याला सांगतीलच.
संतोष फोन त्याने एक बैठक लावली आता उद्या आशिष शेलार साहेबाला एक पत्र देऊन, हीच पत्र आहे, त्यांनी तुम्हाला प्रेस नोट बी दिली होती की तुळजापूरच्या बदनामीचं षडयंत्र तातडीने बैठक घेण्याची संस्कृत मंत्री माननीय श्री आशिष शेलार यांच्याकडे मागणी.
संतोष
आणि त्याच्यात त्यांनी सगळं लिहिलंय की ते की कशामुळं षडयंत्र होईल, काय बदनामी होईल. त्यांनी ते जितेंद्र आव्हाड आले, त्यांनी काय बोलले म्हणून बदनामी होईल, षडयंत्र होईल असं म्हणले. आता त्या षडयंत्राच्या बाबतीत स्वतः राणा पाटील विधानसभेचं अधिवेशन चालू असताना त्यांनी बोललेली एक हे आहे, ते ऐका.
भवानीच्या मंदिराच्या जीर्णोद्धाराचं काम जे आहे ते आपण आता हाती घेतलेलं आहे. गेल्या 6 महिन्यापूर्वी त्याची निविदा प्रक्रिया होऊन काम सुरू झालेलं आहे आणि मंदिराचं काम करत असताना पूर्ण मंदिर जे आहे ते आपल्याला उतरवावं लागणार आहे शिखरासकट. पूर्ण मंदिर जे आहे ते आपल्याला उतरवावं लागणार आहे शिखरासकट. पूर्ण मंदिर जे आहे ते आपल्याला उतरवावं लागणार आहे शिखरासकट.
ही तीनदा का घेतलं? कारण त्यांनी येऊन विधान भवनाच्या समोरच्या मीडियामध्ये सांगितलं की जीर्णोद्धाराचं काम हाती घेतलं आणि हे संपूर्ण मंदिर जे आहे ते आपल्याला उतरावं लागणार आहे. कशासहित? शिखरासहित. ही कुणाच्या तोंडचे वाक्य आहेत? ही कोण बोललंय? आता ही ती स्वतःच बोलली असती आणि ही स्वतः बोलणारे ती स्वतःच, आणि ही बोलल्यामुळं षडयंत्र होतंय म्हणून बैठकीची मागणारे कोण, मागणी करणारे कोण? ती स्वतःच. नेमकं काय प्रकार आहे? ही कुठली पद्धत कुठली आहे सांगा तरी.
नाही, पण ते मंदिर आर्किओलॉजी सर्वे ऑफ इंडियाच्या अंडर आहे आणि आर्किओलॉजिकल सर्वे ऑफ इंडियाचा रिपोर्ट आल्यानंतर त्याला राणा पाटील पण एकटे हात लावू शकत नाही, ते काय मालक नाही.
आमचा विषय तो नाहीच आहे.
होय ना?
तो नाही, आम्ही कोण बोललो होतो?
आमचा विषय राणा पाटील जी म्हणले की ही षडयंत्र आहे आणि षडयंत्र आहे म्हणल्याच्या नंतर पहिल्यांदा म्हणले की ही महायुतीचं षडयंत्र आहे, पुन्हा म्हणले महाविकास आघाडीचं षडयंत्र आहे.
शासन. हा.
खरं षडयंत्र.
मला तुम्हाला फक्त एवढंच दाखवून द्यायचंय की ही ती स्वतःच बोललेले आहे. मग ह्याच्यामुळे जर षडयंत्र असेल आणि ह्याच्यावर जर बैठक लावायची असेल, आणि ती बैठकीची गंमत सुद्धा बघा, ही 14 तारखेला पहिलं पत्र निघालं, त्याच्यात फक्त राणा पाटलाचं नाव आणि बाकीचे सचिव.
तीन पत्र.
पुन्हा लगेच दुसरं पत्र, त्याची बातमी झाली काही तुमच्यातल्या ह्यानी वृत्तचालनाने बातमी केली, बातमी केल्याच्या नंतर पालकमंत्र्याचं आणि माझं नाव आलं त्याच्यात, आणि परत ती बातमी झाल्याच्या नंतर परत अजून लगेच संध्याकाळी परत आमची नावं गायब झाली. मी समजा खासदार असन किंवा प्रताप सरनाईक पालकमंत्री असतील, ही संविधानिक पदावर बसलेलो आहेत. आम्ही कुठल्या पार्टीच्या मेहरबानीवर झालो का इथं? आम्ही जी बसलोय खासदार म्हणून किंवा ते पालकमंत्री म्हणून जी आज ही पद भूषवत आहे ती कुणाच्या मेहरबानीवर आहे का? ही संविधानिक पद आहे, लोकशाहीनं तयार केलेलं पद आहे. आणि त्याच्यात जर तुम्ही अशा पद्धतीनं तीन तीनदा नावं एकदा टाकायचं, एकदा टाकायचं नाही, परत टाकायचं, ही कुठली पद्धत आहे? आणि ठीक आहे, ही बैठकच कशासाठी आहे म्हणलं तीही जाऊ दे म्हणलं. आता आमची सन्माननीय आशिष शेलारजींना विनंती आहे की तिथं मुंबईला बैठक घेण्यापेक्षा आणि त्यांच्याच मर्जीतली लोक तिथं बोलवून त्याच्यात चर्चा करण्यापेक्षा आमचा कुठल्याही विकास कामाला, कुठल्याही विकास आराखड्याला विरोध नाही, पण हिथल्या लोकांचं ज्याचं जळतंय त्याच्यामुळे ती त्यांचं म्हणणं ऐकून घ्यावं. ही जी भावना इथल्या लोकांची, इथल्या पुजाऱ्याची, तिथल्या लोकांची, व्यापाऱ्यांची, भक्तांची, ह्या सगळ्याचं म्हणणं तुम्ही इथं या, जनसुनावणी घ्या. त्या जनसुनावणीला आम्हाला बोलवायचं नसतं तर नका बोलू, पण इथं येऊन त्या सामान्य माणसाचं म्हणणं ऐका आणि मग तुम्हाला जो वाटतोय तो निर्णय घ्या. आमचं त्याच्याबद्दल कुठलंही दुमत नाही किंवा वेगळं मत नाही.
अहो पण ते आर्किओलॉजी लोकांचा विषय नाही,
नाही नाही, ही
टेक्निकल विषय आहे ती.
अहो टेक्निकल काय, मग हे षडयंत्र कसं काय झालं ते तर सांगा की मला.
नाही नाही नाही, षडयंत्र नाही, पण ती
टेक्निकल षडयंत्र आहे.
हे षडयंत्र टेक्निकल आहे का?
मंदिर उतरवायचं ते सर.
प्रश्नोत्तर चालू करायचं का तुमचं संपलं तुमचं होत असेल तर सांगा, माझे 4-5 प्रश्न आहेत.
हा हा, माझं ह्याच्यात एवढंच म्हणणं आहे की मी पुन्हा आशिष शेलारजींना पण फोन करून बोललो, म्हणलं ही काय पद्धत आहे, अशा पद्धतीनं तुम्ही लोकप्रतिनिधीला सांगता, परत नाव काढता ठेवता. समजा त्यांना तर बहुतेक याची कल्पना आहे का नाही का, खालीच कोण त्यांचं ऑफिस चालवले मला माहित नाही, पण अशा पद्धतीनं काही योग्य नाही ना. आता माझं त्याच्या पुढे जाऊन म्हणणं आहे की जी काही समजा मिटिंग घ्यायची किंवा काय करायचं ते तुम्ही तुळजापूर शहरात यावं, तिथल्या जनसुनावणी घ्यावी आणि काय पाहिजे तशा पद्धतीचा विकास त्या ठिकाणी करावा. आमची एवढीच प्रामाणिक आणि कळकळीची विनंती आहे. आणि सगळ्यात महत्वाचं, आई तुळजाभवानीचं जे तीर्थक्षेत्र आहे ते फक्त कुठल्याही एका दुसऱ्याची किंवा एकट्या दुकट्याची संपत्ती नाही, ती पूर्ण महाराष्ट्राचं 3.5 शक्तिपीठापैकी एक शक्तिपीठ आहे, आपल्या आदराचं स्थान आहे आणि त्याच्यामुळं त्याचा विकास होत असताना कुणाच्याही पोटात दुखायचं काही कारण नाही. फक्त विकास होत असताना तिथल्या स्थानिक लोकांच्या भावना, मी जे आता नावं घेतली, समजा तिथले पुजारी असतील, तिथले व्यापारी असतील, त्याचबरोबर तिथले स्थानिक लोक असतील, ह्यांना विश्वासात घेऊन तुम्ही करा, इतकंच आमचं म्हणणं आहे. आणि माझं महत्वाचं एवढंच होतं की षडयंत्र जे चाललंय, मला काय म्हणायचंय, तुम्ही एकदा म्हणता महायुतीनं पाय घातला, पुन्हा म्हणता महाविकास आघाडीनं घातला, पुन्हा ही तुम्ही स्टेटमेंट करता कळस उतरवायचं, पुन्हा ही तुम्हीच पत्र देता की असं स्टेटमेंट केल्यामुळं षडयंत्र होतंय. नेमकं खरं कोणचं? नेमकं तुमची बुद्धी तरी तपासायला पाठवावी मेंदू तरी, म्हणजे नेमकं त्या मेंदूत काय चाललंय ते कळलं तरी. झाला, इतकाच विषय होता.
शेलार साहेब काय म्हणले बैठकीच्या अनुषंगाने? बाकी सांगू.
शेलार साहेब म्हणले की तुम्ही या बैठक असं करा, पण माझं काय म्हणणं आहे, त्यांनी या म्हणणं, मी कुणाच्या मेहरबानीनं झालेलो नाही. मी खासदार जी झालो ती भारतीय जनता पार्टीच्या विरोधात लढून तिथं नरेंद्र मोदी प्रचाराला आल्याच्या नंतर इथल्या लोकांनी 3,29,000 इतक्या मतानं मला निवडून दिले. बरं, निवडणूक काळापुरतं राजकारण असतंय, पण एकदा निवडणूक संपल्याच्या नंतर पुन्हा हे राजकारणाचा विषय येतो कुठं? मग अशा पद्धतीनं एका लोकप्रतिनिधीचं, एका पालकमंत्र्याचं नाव एकदा टाकायचं, परत एकदा काढायचं, परत टाकायचं, परत काढायचं, काय प्रकार आहे?
शेलार साहेबांना माहित होतं का?
आणि ही खरं आता तुम्ही त्या ह्याच्याबद्दल माझे ह्याच्या मी शेलार साहेबाला एवढंच पाठवलंय तुमच्या माहितीसाठी, ही व्हिडिओ मी त्यांना पाठवलाय आणि व्हिडिओ पाठवून त्यांना एवढीच विनंती केली मी की साहेब ही ऐका आणि त्याच्यात तुम्हाला तीही दाखवतो की एक मिनिट.
त्यांनाच विचारावं लागेल.
आणि निमंत्रण पत्रिकेचे तीन बदल जे सुचवले झाले ते विचारले का?
ही त्यांना विचारा आता, ती त्यांच्या ऑफिसनं काढलेलं पत्र आहे.
नाही, तुम्ही
मी काय बाकीचं बोललेलो नाही. आता मी त्यांना एवढंच सांगितलं की बाबा हे संविधानिक पद आहे. पण त्या मला काय म्हणायचं, बैठक लावली कशासाठी? हा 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 षडयंत्र. अरे पण ते षडयंत्र करतोय कोण? तेव्हा मी शेलार साहेबाला ही पाठवले, ही व्हिडिओ पाठवलाय,
भवानीच्या मंदिराच्या जीर्णोद्धाराचं काम जे आहे ते आपण आता हाती घेतलेलं आहे.
तीच व्हिडिओ मगाशी तुम्ही बघितलाय.
गेल्या 6 महिन्यापूर्वी जी निविदा प्रक्रिया होऊन काम सुरू झालेलं आहे आणि मंदिराचं काम करत असताना पूर्ण मंदिर जे आहे ते आपल्याला उतरवावं लागणार आहे. शिखरासकट पूर्ण मंदिर जे आहे ते आपल्याला.
व्हिडिओ पाठवलाय आणि त्याच्यात लिहिलंय, आदरणीय आशिष शेलारजी, आपले तुळजापूरचे आमदार राणा पाटलांनी मंदिराच्या कळस उतरवणार आहेत हे विधान भवनाच्या आवारात पत्रकार परिषदेमध्ये सांगितलं आहे. षडयंत्र नक्की कोण करतंय याचा आपण नक्की विचार करावा, एवढी विनंती त्यांना मी आपण लोकशाही मार्गानं केली. आता बघितल्यावर येईल रिप्लाय, तुम्हाला पुढचं रिप्लाय आता बघू तर दे.
नोंद करून द्या.
म्हणजे यांचा पालकमंत्र्यांवर पण विश्वास नाही.
ही तुम्ही पालकमंत्री, आता ही त्यांच्या सरकारमध्ये काय चाललंय हे आम्ही कसं बोलायचं?
दिसतंय.
आम्हाला आम्हाला जे जे आम्हाला दिसतंय आम्ही बोललो.
पालकमंत्र्याच्या बैठकीत असं कळालं त्या दिवशी की आक्षेपांची सुनावणीच घेतली गेली नाही.
नाही, बरोबर.
आणि
स्वतः पालकमंत्र्यांनी सांगितलं ना ह्या संदर्भात, त्या बैठकीला मीही उपस्थित होतो. त्याच्या बाबतीत स्वतः पालकमंत्री महोदयांनी अगदी जिल्हाधिकारी साहेबांकडे हात करून विचारलं की बाबा ह्याचा अध्यक्ष कोण आहे, आणि जिल्हाधिकारी महोदयांनी त्या ठिकाणी सांगितलं की सर आपण पालकमंत्री महोदय आपण आहात.
दादा, दोन मठांनाच फक्त निमंत्रण दिले त्याच्यामध्ये, चार मठ तुळजापूर.
इथपर्यंत झालंय. म्हणूनच मी विनंती त्यांना अशी केली की आता एवढ्या त्यांच्या त्यांच्यातल्याच लोकांना कसं आहे समजा ही करायच्या, ही जी काय पैसे खर्च करणार आहेत किंवा देवस्थानच्यासाठी जी काय पैसे दिलेत, ही टॅक्स पेयर जे आहे सर्वसामान्य माणूस बिस्किटचा पुडा काड्याचं डबडं जरी खरेदी केलं तर त्याला टॅक्स भरावा लागतो जीएसटीचा. त्या टॅक्सच्या पैशातनं आलेला जनतेचा पैसा आहे आणि हा पैसा खर्च करत असताना जणू की आपल्याच बापजादीची प्रॉपर्टी आपण विकून त्या ठिकाणी काहीतरी करतोय अशा थाटामाटात जर कोण वावरत असेल तर मला वाटतं त्याही वृत्तीला आळं घालणं कुठंतरी गरजेचं आहे. आणि तो खर्च होणारा पैसा हा लोकांच्या सहमतीनं, लोकांच्या विकासासाठी, लोकांच्या संपन्नतेसाठी आणि मंदिराचं सौंदर्य आहे ते चांगल्या पद्धतीनं पुरातन वस्तूला कुठेही हात न लावता ते अबाधित राहावं ह्या पद्धतीचं काम व्हावं इतकंच अपेक्षित आहे.
भक्तांनी अर्पण केलेला पैसा आहे, टॅक्सचा नाही.
नाही नाही, आता जी प्राधिकरणाचा द्यायला लागलेत ही तर आहे.
नाही नाही, आता चालू
माननीय आमदार साहेबांनी तुम्हाला आताच सांगितलं की तिथं जी पूर्वीचे आमदार राहिले ते स्वतः पुजारी होते आणि ती पुजारी असताना त्या काळात तर मंदिराची यात्रा एवढी मोठी नसायची, पण त्या मंदिराच्या आलेल्या कुठल्याही एका नया पैशाला कुठल्याही आमदारांनी हात कधी लावला नाही. उलट यात्रा अनुदान असेल ह्या सगळ्या गोष्टी, किंवा विलासरावजी देशमुख साहेब स्वर्गीय मुख्यमंत्री होते त्यावेळेस त्यांच्या काळात यात्रा अनुदान चालू केलं, प्राधिकरणाची स्थापना त्या ठिकाणी करण्यात आली, त्याच्या माध्यमातून काही विकास कामं तुळजापूरची हाती घेतली होती. पण तिथल्या जुन्या कुठल्याच आमदारांनी, म्हणजे अगदी चव्हाण साहेब असतील, ह्यांनी कधी म्हणजे त्यांच्यापासून ज्या आधी सुद्धा या आमदार साहेबांनी नामोल्लेख केला खपले साहेब, त्यांनी कधीच त्या ठिकाणी हात लावला नाही. आणि अशा पद्धतीनं भक्तांनी अर्पण केलेला पैसा खर्च करत असताना जुना आता आपण काहीतरी आपली वडिलोपार्जित प्रॉपर्टी खर्च करूनच करायला लागलो, अशा आविर्भावात कुणी राहून इतकीच विनंती आहे.
21 वर्षापूर्वी मांडलं होतं म्हणे संकल्प सगळं ते सगळं PPT.
नाही, ती संकल्पाचं तर त्यांना विचारू नका. ती कसं आहे, मी काल परवा म्हणलो बघा तिथं पत्रकार परिषदेत, आपण लग्न ठरवायला जाताना नाही का ती ही जातो पुरीच्या वडिलाकडे जात ना भाकरी बांधून, आपण भाकरी टेकलं म्हणतात बघा त्याला, शिदोरी घेऊन सोयरे होऊन शिदोरी घेऊन लागलो.
शिदुरी शिदुरी.
मग तिथून पुढं ती पुरीचा बाप विचार करणार, बाबा ही स्थळ चांगलं आहे का पुरीसाठी, लग्न जमवायचं का नाही. मग तिथून पोरगी विचार करणार, मग पुरीचं मन पटलं, पोराला पोरगी पसंत पडली तर तिथून लग्न होणार, पुन्हा लग्न झाल्यावर पुन्हा मुलगा मुलगी काय व्हायचं ते होणार, पुन्हा मग त्याचं बारसं, म्हणजे अशी इतकी प्रोसेस असते त्याला. पण त्या पुरीच्या बारात, त्या बापाच्या पुरीच्या दारात शिदोरी टेकूस तर म्हणायचं बारशेला ही नाव ठेवू आपण, मग लगेच सत्कार, पोरग झालं म्हणून बारशाला नाव ठेवलं म्हणून सत्कार. वाटतं ही पद्धत योग्य नाही. ही कुत्तरोड जी आहे ना, ही कुत्तरोड फक्त करू नये. आता आमचं आम्ही सांगतो तुम्हाला, आम्ही महाविकास आघाडीच्या काळात आपल्या जिल्ह्याचं शासकीय वैद्यकीय महाविद्यालय आणलं, चालू झाल्यावर दिसलंच की लोकांना का आम्ही पीपीट्या दाखवले तुम्हाला 21 वर्ष 22 वर्ष आधी.
चल, ह्या संदर्भात
दादा, जितेंद्र आव्हाड यांनी नवीन गाभारा शिखर याला बांधकामाला विरोध केला आहे.
नागरी सत्कार.
आमदार राणा पाटील यांनी शिखर बांधकाम आणि गाभारा व्हायला पाहिजे असं म्हटलं. आपण खासदारात आपल्याला काय वाटतं, बांधकाम व्हायला पाहिजे का तसं ठेवलं पाहिजे?
स्थानिक मतदारसंघात
माझी त्याच्यात प्रामाणिक आणि प्रांजळ भूमिका हीच आहे की त्या मंदिरानं अनेक दशकं अनेक ऐतिहासिक प्रसंग अनुभवलेले आहेत. त्या मंदिराच्या प्रत्येक वस्तूबद्दल, तिथल्या प्रत्येक दगडाबद्दल सर्वसामान्य माणसाची धार्मिक भावना त्या ठिकाणी जोडली गेलेली आहे. ती कुठलीही भावना त्या ठिकाणी बाधित न होता मला वाटतं जे काय करायचंय ते काम आपण करणं अपेक्षित आहे.
तर दादा, त्या शिळांना तडे गेलेले आहेत, भविष्यात एखादी दुर्घटना घडली तर त्याला जबाबदार कोण असेल?
दादा जी,
आता सन्माननीय पत्रकार महोदय, त्याच्या बाबतीत जे आपला पुरातन ज्याच्याकडे आपण आर्किओलॉजी डिपार्टमेंट म्हणतो, ते डिपार्टमेंट त्याच्याबद्दल अभ्यास करायला लागले आणि तो अभ्यास त्यांचा झाल्याच्या नंतर जर खरंच काही धोकादायक असेल, कुणाच्या जीवावर येण्यासारखा असेल, तर निश्चितपणे त्या बाबतीत तो रिपोर्ट आर्किओलॉजी डिपार्टमेंट दिला आणि त्याच्या अनुषंगानं जी काय पुढची पावलं उचलावी लागतील ती उचलत असताना सुद्धा लोकांच्या धार्मिक भावनेला कुठं धक्का लागणार नाही याचा विचार करून सरकार निर्णय घेईल.
दादा, जीर्णोद्धारची जी 58 कोटी रुपयाची जी कामं आहेत ती जवळपास बऱ्यापैकी सुरू झाली. भूमिका मांडायला उशीर झाला असं वाटत नाही काही लोकांना, स्थानिक लोकांना किंवा तुम्हाला भूमिका मांडायला उशीर झाला? जवळपास बऱ्यापैकी कामं सुरू झाली, टेंडर अलॉट झाले, प्रक्रिया सुरू झाली.
आता सगळ्यात महत्वाचं, मी एका उदाहरणावरूनच तुम्हाला सांगितलं की एक साधी बैठक आहे, त्या बैठकीच्या बाबतीत जर दिवसातून नावं दोनदा येत असतील, दोनदा येत नसतील आणि एकदा येत असतील, नेमकं चाललंय काय? जर सरकार नावाची यंत्रणा जर कुणाला असं वाटत असेल की आपल्या घरची वडिलोपार्जित प्रॉपर्टी आहे, आपल्याला वाटेल ते आपण करणार, आपल्याला वाटेल तसं आपण वागणार, तर ते दुर्दैव आहे. त्याच्यामुळं मी एवढंच तुम्हाला सांगतो की अशा पद्धतीनं खाजगी मालमत्ता असल्यासारखं त्या मंदिराच्या बाबतीत कुणी वागू नये. पूर्ण महाराष्ट्राचं, पूर्ण देशाचं ते त्या ठिकाणी प्रत्येकाची आस्था असणारं ती वास्तू आहे आणि त्याच्याबद्दल आपण सुद्धा ती भावना लक्षात घेऊन त्या ठिकाणी व्यक्त होणं, कार्य करणं अपेक्षित आहे.
आणि त्यांनी फक्त लेखी द्या लेखी द्या म्हणते, लेखी घेते, कुणाचं काय ऐकत नाही. स्थानिक लोकांना सुद्धा त्यांना मनानं जे करायचं तेच काम तिथं करतात. त्यामुळे तुम्ही जे म्हणता की आता एवढा उशीर झाला, अहो गेले पहिले 325 कोटीचा हिशोब दिला नाही यांनी. हा पैसा त्यांच्या खिशातला आहे का? आज त्या 325 कोटीतले भरपूर रक्कम राहिली. आमचा पावणारा गणपती ते आपला हुतात्मा हा रोड यांना 15 वर्षात करणं झाला नाही.
हुतात्मा स्मारक ते पावणार. त्याचे विशेष म्हणजे 70 कोटी रुपये शिल्लक आहेत.
6 वर्षे आमदार आहे तिथं.
आणि दादा तो एवढा महत्वाचा रस्ता आहे, गर्दी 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 नियंत्रण करण्यासाठी शहरातली.
तो समांतर रस्ता आहे आमचा, म्हणजे पूर्ण ट्रॉफिक कमी होणार आहे त्यामुळं.
हा, काल तर एवढी गावात गर्दी झाली होती. त्या रस्त्याचा एवढा उपयोग आहे, त्याचे पैसे शिल्लक आहेत प्राधिकरणात, पण त्या रस्त्याला आज 6 वर्ष झाले त्यांनी विचारलं सुद्धा नाही. आणि ज्याचा एक रुपया अजून आला नाही त्याच्यावरच त्यांचा सत्कार समारंभ चालतो.
अहो 1990ला हे महाद्वार बांधले दोन्ही व्यवस्थित, अर्ध्याच्या वरचे जे आहेत 35 वर्ष झाले. हा का खाजगी पैसा आहे का? तुम्ही उठले की लगेच हे महाद्वार पाडायचे, नवीन एक 3 महाद्वार बांधायचे, म्हणजे ह्याला कोण विचारणार आहे का नाही? काय गरज नाही महाद्वार पाडायची. तुम्ही आज बालाजीला आम्ही गेलो होतो त्यांच्यासोबत.
मी एक म्हणजे जसं लोकशाहीचे चार स्तंभ आहेत, समजा आम्ही लोकप्रतिनिधी असतील, इम्प्लिमेंट करणारे तुमचे अधिकारी, तुमचा पत्रकार आहेत, आपलं न्यायपालिका असेल, असे आपण प्रत्येकाला स्तंभ म्हणतो. मी तुमचा एक व्हिडिओ बघितला, त्याच्यात त्यांनी म्हणलं की झाला प्रश्न विचारत असतील की कार्यक्रम कसा झाला. तर मला अपेक्षित एवढंच आहे की आम्ही कुणी जरी असू तर तुम्ही त्यांना एवढं तरी विचारणं अपेक्षित होतं की ड्रग्ज माफियाच्या हस्ते जर तुम्ही सत्कार करत असाल आणि ड्रग्ज माफियाच्या आरोपात असणाऱ्या माणसाकडनं जर सन्मान करून घेत असाल आणि आम्हालाच विचारत असाल की कार्यक्रम कसा झाला, एवढं तरी प्रश्न मला वाटतं एक पत्रकार म्हणून तुम्ही विचारणं अपेक्षित आहे.
दादा, तुळजाभवानीचा जो प्रसाद आहे, लाडूचा प्रसाद आता वाटप सुरू म्हणजे ते ठेवलाय.
600 रुपये किलो,
चित्र्यांना जिथं टेंडर मिळाले. धाराशिव जिल्ह्यात खवा क्लस्टर आहे, पेढा चांगला असताना लाडूचा प्रसाद देण्याचं अट्टहास केला गेला आणि लोकप्रतिनिधी त्याला साधं विचारलंही नाही.
एक एक हे काय आहे, मगाशी सांगितलं दादांनी की ही ट्रस्ट आहे, ते विश्वस्त मंडळ आहे, ते विश्वस्त मंडळावर आमच्यापैकी कुणीच नाही.
600 रुपये.
ते विश्वस्त मंडळाचा निर्णय आहे. कमीत कमी हा प्रश्न तुम्ही विश्वस्त मंडळातल्या सदस्यांना कधी विचारलाय का? त्यांना विचारणं गरजेचं आहे ना.
आमचा अभ्यास कमी असल्यामुळे अभ्यास नसल्यामुळे
म्हणजे हा निर्णय काय, धाराशिव जिल्ह्यात एवढं खव्याचं क्लस्टर आहे, पूर्ण देशात आपल्या कुठल्याही भारतातल्या किंवा महाराष्ट्रातल्या मंदिरासमोर आपल्या धाराशिवचा पेढा असतो.
आणता येते.
त्याला GI मानांकन मिळालंय.
अहो साहेब, तुम्ही कुठल्याही तीर्थस्थळावर जावा, कुठल्याही
ठीक आहे सगळं, आपला पेढा असतो.
नाही नाही, पण ते टेंडर मागून गेलं ना ते.
महाराष्ट्रातल्या कुठल्याही तीर्थक्षेत्रावर गेलं,
ते काय कलेक्टरनी शिफारस केली, टेंडर मागवले.
होय हो, टेंडरच असते सगळं.
मग टेंडर ज्यांनी म्हणलं त्याला नाही, त्याच्यात काय बोलतो
तसं नाही, त्यांचा प्रश्न तसं नाही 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 हो
निर्णय विश्वस्ताने घेतला ना.
नाही ना, पण टेंडरच होतं ना ते ओपन.
पाठक साहेब तुम्ही
हा पाठक साहेब, त्यांचा प्रश्न तुम्हाला कळाला नाही. त्यांचा प्रश्न काय आहे, पेढ्याच्या ऐवजी लाडू का मागवले?
टेंडर पेढ्याच मागवायचं ना.
पेढ्या सांगायचं ना मग टेंडर.
नाही, पण त्याने विचारला होता मध्ये प्रश्न, तर ते टेंडर मध्ये फायनल
विश्वासाने बैठकीत आलं
नाही नाही, आम्ही टेंडर न मागवता दिलं नाही असं म्हणणं नाही त्यांचं.
झाला.
तुम्हाला मूळ प्रश्न कळाला नाही, तुम्ही पत्रकार जरी असले तरी. त्यांचं म्हणणं आहे की आपल्या जिल्ह्यात एवढा मोठा खव्याचं उत्पादन होत असताना इथं पेढा आपल्याकडला प्रसिद्ध असताना पेढ्याच्या ऐवजी लाडू का देत आहेत?
काय ते बालाजीला जाऊन कोल्हापूरला जाऊन बघून आले, त्यांना विचारा की का बरं तिकडनं का बरं घेतला लाडू ते का नाही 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 हो, ते सगळेच होते, त्यांनी निर्णय घेतला तुळजापूरचे लोक.
नाही, त्यांनी निर्णय घेतलाय का? त्यांनी निर्णय घेतलाय का? त्यांचा प्रश्न तुम्हाला कळाला का तरी?
नाही पाठक,
लाडूच्या ऐवजी पेढ्याचा निर्णय का घेतला नाही, हा निर्णय प्रश्न आहे त्यांचा.
प्रश्न काय आहे बघा.
नाही, ते घ्यायला पाहिजे होता.
तुम्ही चतुर्शृंगी मंदिरात जावा, कुठेही जावा, तुम्ही महाराष्ट्रात, तुम्ही कोल्हापूरला जावा, आपल्या भूमचे,
हा, मग कुठेही जावा तुम्ही, ज्योतिबाला जावा, आपल्याच पेढ्यात
कोणतरी.
आपल्या कुंतलगिरीचे, म्हणजे आपल्या भूमपरांडा वाशी परिसरातली जी खावा उत्पादक लोक आहेत तीच पेढ्याचा व्यवसाय करायला.
वणीला जावा,
वणीला जावा, आता तुमचं ती
गुवाहाटीला.
गुवाहाटीला सुद्धा.
गुवाहाटीला सुद्धा, मी महाराष्ट्र म्हणलं, गुवाहाटी ऐतिहासिक आहे खरं.
नाही ना,
मंदिराबाबतचा आता उल्लेख झाला की लेखी तक्रारी देऊनही फक्त लेखी तक्रारी मागितल्या जातात, त्याबद्दल काहीच होत नाही. तर कुठल्या अशा तक्रारी की ते लेखी स्वरूपात दिलेल्या आहेत पण त्याची कुठलाच विचार केलेला नाही?
किती जागा ते मग
तुम्हाला सगळ्या प्रती दिल्या जातील आप्पासाहेब.
नाही नाही, ह्याच्यामध्ये मी सांगू दे दादा, कारण ते काय
नाही नाही, सांगा सांगा तुम्ही.
अहो, माननीय छत्रपती संभाजीराजे यांनी आपले जे दिल्लीचे माजी हे आहेत, नाव आहे, सिन्हा, काय नाव त्यांचं?
आम्हाला
आर्कोलॉजिकल.
आर्कोलॉजिकल.
AK Sinha.
आणि ते सध्या रायगड प्राधिकरणावर आहेत. त्यांनी रिपोर्ट दिलाय की हे जे हे 4.5 फुटाच्या भिंती आहेत, ते काय 9 इंचाचं नाही किंवा जे बिहारमध्ये फुलं वाहून गेले त्याची वाहून जाणार नाहीत. 4.5 फुटाच्या भिंती आहेत आणि एक तडा गेला इकडे, एक तडा गेला. आणि त्यांनी सांगितलं एक साधं एक दगडी खांब त्याला लावायचे छोटे, तिथं जागा पण आहे तेवढी उभा करायला दगडी खांब. परंतु इथे अधिकारी लोकप्रतिनिधी यांना अट्टाहासच आहे की हे शिखर उतरवायचं, हे काढायचं, पुन्हा प्रशस्त करायचं. पण तुम्ही तिथं हेरिटेज, तिथलं जे हे आहे जुनं ऐतिहासिक ठेवणार का नाही? आज साधा तो पार काढलाय त्यांनी, त्याला 4 महिने लावले. आणि हे जर यांनी शिखर काढलं, 3 वर्षे मंदिर बंद राहणार आहे, हे लक्षात घ्यावं. कारण ह्याला टाइम पिरियडच नाही. हे जे आता डिपार्टमेंटचे हे लोक काम करतात पुरातन खात्याचे, एवढी निवांत
नाही, चव्हाण साहेब, त्यांचा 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 प्रश्न काय आहे? तक्रार कुठल्या कुठल्या आहेत?
त्यांचा प्रश्न काय आहे?
ती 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 तक्रारी सांगा.
अहो लेखी दिल्यातच ना, काय गरजच नाही. मग हे काय दिलंय रिपोर्ट संभाजीराजेंना पाठवलं होतं.
लेखी पुजारी मंडळाने जी जी लेखी तक्रारी केल्यात ना, त्याचा सगळा बंच मागच्या मागच्या 6 महिन्यात वर्षामध्ये ज्या काय
स्थानिकांना विचारात घेतलं जात नाही आजही.
आहेत ना, बंच देऊ तुम्हाला सगळे.
लेखीमध्ये दिलेल्या आहेत पुजारी मंडळाने, त्या लेखीमध्ये तुम्हाला सगळ्याला दिल्या जाते. त्याचे उत्तरही त्यांनी लेखीमध्ये दिलेले आहेत. विशेष म्हणजे ते उत्तरही तुम्हाला द्यायला इलेक्शनच्या अगोदर लेखीमध्ये काय उत्तर आहे?
आम्ही महाविकास आघाडीच्या वतीनं पण दिलेलं आहे.
आणि सुनावणी जी घ्यायला पाहिजे होती आक्षेपावर, त्या सुनावणी झाला नाही, हा मूळ आक्षेप आहे. म्हणजे जे समजा पुन्हा माझी तक्रार आहे किंवा माझं काय आक्षेप आहे, त्यावर कलेक्टरने किंवा त्या मंडळानं, विश्वस्त मंडळानं तर सुनावणी घ्यायला पाहिजे होती. सुनावणी झालेली नाही. झाली की सुनावणी तशी कुठे?
आता ते 108 फुटाच्या मूर्तीचा एक विषय आहे की द्विभुजा असावी का अष्टभुजा असावी, आणि अष्टभुजा मूर्तीचा आता सध्याकडे सगळा उदो उदो केला जातो.
नाही नाही, कुठं
त्यांना त्या कार्यक्रमाची नागरिक सत्कारात तीच मूर्ती देण्यात आली.
कसं आहे, आपला स्वतःचा अजेंडा चालवण्यासाठी कुणी ह्या धर्मस्थळाचा वापर करू नये. आई तुळजाभवानीचं तीर्थक्षेत्र हे अतिशय कडक स्वरूपाचं आहे आणि त्याच्यात जर कुठला अजेंडा, कुठल्या गोष्टी किंवा आपला स्वतःचा स्वार्थ आपण जर करायचा प्रयत्न केला तर त्याची फळं आई त्या ठिकाणी भोगायला लावती. ही थोडं डोक्यात ठेवून करावं.
फायबर मॉडेलला बक्षीस ठेवलं जातं 5 लाखाचं, कला संचालनालय घेतात
पैशाला तर काही लिमिटच नाही.
बक्षीस ह्याला पण होतं ना, तुळजापूर बसस्थानकाच्या
बक्षीस बक्षीस वैयक्तिक दायऱ्यात मंदिर संस्थांच्या दायऱ्यात विचार आहे
ते सरकारी तिजोरीतूनच आहे ना पैसा.
तर द्विभुजा असावी का अष्टभुजा? तुमचं वैयक्तिक काय मत आहे खासदार म्हणून किंवा एक लोकप्रतिनिधी?
मला असं वाटतंय की त्या ठिकाणी आई तुळजाभवानीच्या मूर्तीशी साधर्म्य असणारीच मूर्ती तिथं असणं आवश्यक आहे, एवढंच आमचं मत आहे.
जे मूळ रूप आहे आई तुळजा,
आई तुळजाभवानीचं जे मूळ रूप आहे ती मूर्ती आपण रोज बघतो, तशीच मूर्ती करा.
तशीच तशीच मूर्ती.
तुमचा अजेंडा राबू नका कुठलाच.
मंदिर शिखर पाडण्याचा अंतिम अहवाल आलाय.
ती त्यांना विचारा की ती षडयंत्र आहे म्हणणार याला.
त्यालाच माहित ना, आम्हाला काय माहित आहे? तेच बोलते पाडायचं, आम्ही कुठं म्हणलं कधी पाडायचं?
तुम्ही आम्ही जर समजा मी जर एखादी गोष्ट केली ती तुम्हाला दिसते की ही येड्यासारखं बोलायला, तुमचं काम नाही का? तू भांजाळलास का बाबा, तू नीट आहेस का विचारायचं आहे का नाही?
हे म्हणलं का मंदिर पाडायचं अहवाल आला?
तुमची जबाबदारी आहे का नाही विचारायची की बाबा ही तूच बोलतो आणि तूच म्हणतो ही षडयंत्र आहे, नेमकं तुझ्या डोक्यावर काय परिणाम झालाय का, का तू नीट आहेस, एवढं तर विचारायचं काम आहे का नाही आपलं?
चला.
दुष्काळ अवकाळी पाऊस. शेतकऱ्यांचे.